नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय.
आपण रुपकांत डोळस यांची आज छोटीशी मुलाखत घेत आहोत. सर, तुमचं गाव, तुमचं नाव आणि तुमचं शिक्षण कुठं झालं बद्दल काय सांगा?
मॅडम, माझं शिक्षण हे अकोल्यात झालं आहे आणि अल्पशिक्षण म्हणजे ज्याला अशिक्षित म्हटलं तरी चालेल. सातव्या वर्गापर्यंत शिक्षण झालं. पण त्यात एक असं झालं आहे की माझ्या बालपणापासून तर आज तागायत मला जी मोठमोठी माणसं भेटली की बहुतेक महाराष्ट्र नव्हे तर भारतात ज्यांनी काहीतरी किमया घडवली अशी माणसं भेटली, म्हणून मी म्हणजे पुस्तकं वाचण्यापेक्षा समाज जास्त वाचला आणि तो समाज वाचण्यासाठी मला माझे मामा प्राध्यापक मुकुंद हनुवती भारसाकळे अकोल्याचे यांचं फार मोठं योगदान आहे. त्यामुळे बहुतेक मी तुम्हाला मुलाखत देऊ शकतो.
चळवळीत यावं असं का वाटलं आणि कधी वाटलं असं की आपण चळवळीत काम करावं?
मॅडम, चळवळीत यावं असं वाटलं, असं वाटलंच नाही. चळवळीत काय यावं, चळवळीत आपोआपच आलो. चळवळीत आपोआप याच्यासाठी आलो की ज्यावेळेस मी चळवळीत आलो त्यावेळेस फार भयंकर असं म्हणजे वातावरण होतं संपूर्ण महाराष्ट्रभर. आणि ते वातावरण मॅडम असं होतं, बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना हा फार म्हणजे मोठा असा हे होता, दरारा होता त्यांचा. आणि त्यावेळेस अनेक खेड्यापाड्यामध्ये अकोला जिल्ह्यात एक अन्याय, अत्याचार किंवा आपण ज्याला काय म्हणतो लोकांना दाबून टाकणे, अशा घटना घडत होत्या. आणि त्या घडत असताना ते कुठेतरी त्या वयात असं वाटायचं की साला हे चुकते, हे चुकतंय, यांचं कुठेतरी असं चुकतंय. म्हणून मग ते आपोआप असं न कळत त्या वैचारिक लढाई, त्यावेळेसची वैचारिक लढाई प्राध्यापक जोगेंद्र गावडे यांची होती. आणि योगायोगानं नामांतराचं विषय होता आणि त्या विषयाला अनुसरून आम्ही त्याच्यात न कळत उतरलो आणि उतरलो असं की जबरदस्त उतरलो.
नामांतराची लढाई हा खूप मोठा विषय, म्हणजे आजही त्या घटनेला लोक विसरत नाही, कारण बरेच वर्ष लढा द्यावा लागला नामांतराचा. तुमचा अनुभव कसा होता त्यावेळेस नामांतराच्या लढ्याचा?
मॅडम, नामांतराच्या लढ्याचा आमचा अनुभव असा होता की मी स्पष्ट असं बोलतो की महाराष्ट्राला लाभलेला शाप असा असं म्हणू आपण.
त्याचं नाव आहे शरद पवार. 16 वर्ष मॅडम आम्ही नामांतरासाठी झटलो, म्हणजे लढलो आणि रडलो. आम्ही उपोषणं केले, कवाडे सरांसोबत लॉंग मार्चमध्ये आम्ही इन्व्हॉल्व होतो. आम्ही गावागावात जाऊन, आणि तोही तो म्हणजे तो वेळ असा होता की त्यावेळेस ही जी सरकार म्हणजे राजकारण आणि समाजकारण ही वेगळ्या गोष्टी आहेत. राजकारणाविषयी मला बोलायचं नाही, पण यांनी आम्हाला अनेक वर्ष भांडत ठेवलं कारण नसताना. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली त्या बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे फार मोठं योगदान त्या विद्यापीठात, तिथं बाबासाहेबाचं नाव नको त्यासाठी 16 वर्ष भांडावं लागलं. आणि त्यात झालं काय, त्यात झालं असं, नामांतर आजही झालेलं नाही. महत्त्वाची गोष्ट, नामांतर आजही झालेलं नाही. मग स्पष्ट मताचा माणूस आहे मी. नामविस्तार झाला, शरद पवारांनी नामविस्तार केला, नामांतर झालेलं नाही. काय दुखते, आजही दुखते, आजही म्हणजे ह्या असणाऱ्या सरकारचं आजही दुखणं आहे की, आणि आजही आपल्या समाजात असं मी म्हणतो किंवा माझ्या समाजात असं मी म्हणतो की कवाडे सरांनी परत उभं राहावं, परत राजा माणूस होईल.
नामांतर म्हटलं की पोचीराम कांबळे विसरत नाही लोक. काय सांगाल पोचीराम कांबळेच्या घटनेबद्दल काय बोलाल?
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
पोचीराम कांबळेबद्दल काय बोलाल?
पोचीराम कांबळेबद्दल, पोचीराम कांबळे म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं अस्तित्व मानणारा माणूस पोचीराम कांबळे. आणि पोचीराम कांबळेंनी जी काय म्हणजे त्याला आपण हिंदीत म्हणू शहादत किंवा शहीद झाला, मराठीत असं म्हणू, तर तो माणूस विचाराने आणि बाबासाहेबाच्या अस्मितेसाठी खरोखर मनापासून प्रेरित झालेला माणूस. तर तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर खरंच हेच आहे. काय आहे माहिती आहे का, की पोचीराम कांबळेसारखे जर प्रत्येक जाती धर्मात निर्माण झाले, मुद्दा थोडासा कसा वेगळा जातोय पण तरी मी बोलतो, मला जे बोलायचं ते मी बोलतो. पोचीराम कांबळेसारखे माणसं जर निर्माण झाले तर तुम्हाला आरक्षण मागण्याची गरज पडणार नाही.
जोगेंद्र कवाडेंनी त्यावेळेस लॉंग मार्च काढला होता नागपूर ते औरंगाबाद. तुम्ही त्यांच्यासोबत काम करताना तुमचा कसा अनुभव होता जोगेंद्र कवाडेंबरोबर?
खूप डॅशिंग माणूस. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे डॅशिंग माणूस, डॅशिंग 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 म्हणजे कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगणारा त्यावेळेस.
हं.
आताची लाचारी हा भाग वेगळा,
हं, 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 हं.
दोन्ही बोलतो मी, दोन्ही बोलतो. त्यावेळेस डॅशिंग माणूस म्हणजे कसं होतं, प्राध्यापक कवाडेंना गावबंदी होती, जिल्हाबंदी होती, तालुकाबंदी होती, कुठं जायचं नाही, कुठं यायचं नाही. एक आणि अजूनही त्यांची ती फॅशन आहे, एक अंगावर शाल आणि ती केस, ती दाढी. आणि अनेक वेळा म्हणजे आम्हाला अभिमान वाटायचा त्या गोष्टीचा की जायचं. आणि नामांतरासाठी त्या माणसाने म्हणजे एक अस्तित्वासाठी ते नाकारू शकत नाही आपण.
नाही, त्यावेळेस जोगेंद्र कवाडे एक खूप मोठं नाव होतं. म्हणजे जोगेंद्र कवाडे म्हटलं की आंबेडकर चळवळ, म्हणजे आम्ही त्यांना ऐकत आलो, बघत आलो.
हो, बरोबर बरोबर.
मग आता असं काय झालं की बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये स्वतःला झोकून देणारे जोगेंद्र कवाडे, एवढ्या ताकदीने लढणारे, मग चळवळ कुठं मग मागे पडते किंवा मग विचारांची कुठं गफलत होते की मग काही दिवसांनी तेच चळवळीमध्ये काम करणारे लोक वेगळ्या वळणाला जातात, असं काय होतं मग?
हम्म, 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 हम्म. मॅडम असं होतं, म्हणजे चळवळ खरंच तुम्हाला सांगू का की बाबासाहेबांची चळवळ चालवताना आपण मोठं कुठं होतो हा विचार ज्यावेळेस डोक्यात येतो ना त्यावेळेस चळवळ ढासळते.
हं,
आणि ज्यावेळेस समाज मोठा कसा होतो हा विचार तुमच्या मनात असेल तर चळवळ मोठी होते.
हं, हं,
आणि मला असं वाटते, म्हणजे जे सत्य आहे तेच तुम्हाला बोलतो, मला असं वाटते की बाबासाहेबांची चळवळ म्हणजे काय, तर बाबासाहेबांची चळवळ बाबासाहेब आंबेडकरांनंतर अकोल्यातून प्राध्यापक मुकुंद भारसाकळे ह्यांनी चालवली. म्हणजे बहुतेक आज विदेशातून लोक तिथे येतात.
हं,
प्राध्यापक मुकुंद भारसाकळेंनी अकोल्यात जे काही उभं केलं, निर्माण केलं की समाजाकडून समाजासाठी चालवलेलं कार्य म्हणजे समाजकार्य.
हं, हं,
आणि बहुतेक ते कुठल्याच नेत्याला आपल्या जमलं नाही, कुठल्याच नेत्याला, त्यात कांशीराम सोडले तर.
हं, हं,
कांशीरामनी बाबासाहेब भारतात पेरला, महाराष्ट्रातून नेऊन पेरला.
हं, हं,
कांशीरामजी पुण्यात आपल्या इथं म्हणजे मोठ्या पदावर असताना त्यांनी जो बाबासाहेब इथं शिकले आणि बहुतेक मला असं वाटते, एक लाजही वाटते या गोष्टीची, एक लाज अशी वाटते की जे त्यात सगळेच आले, म्हणजे आपण सगळे बाबासाहेबांशी असं नातं सांगत असताना
हं, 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 हं,
तर बाबासाहेब महाराष्ट्राबाहेर पेरणारा जर कुणी असेल तर कांशीराम अँड मायावती.
हं, हं. मग आता कांशीराम साहेबांनी बाबासाहेबांची चळवळ म्हणजे महाराष्ट्राबाहेर नेली, म्हणजे देशापर्यंत पोहोचवली असं म्हणू. मग आत्ता आपण कांशीरामजीच्या कार्याला न्याय देतो का? ज्यांनी जी चळवळ आपल्या पुढे मांडली बाबासाहेबांसाठी किंवा आपल्या चळवळीसाठी जे केले, मग त्यांना आपण आता न्याय देतो का? कांशीरामजींना बाबासाहेबांची चळवळ त्या पद्धतीने चालवतो का?
ही गफलत आहे. गफलत कशी आहे माहिती आहे का, की बाबासाहेब आंबेडकरांनंतर बाबासाहेबांचा वारसा सांगणारे म्हणा रक्ताचा किंवा वैचारिक वारसा सांगणारा, दोन्ही लोक त्या ढासळमिसळ झाले.
हं, हं,
याच्यात असं होतं मॅडम की ते आधी वारसा सांगताना स्वतःचा वारसा मांडतात
हं,
आणि स्वतःचा ज्यावेळेस आपण वारसा मांडतो त्यावेळेस इथं गफलत होते. मला असं वाटतं, स्पष्ट वाटते की आता राजकारणाकडे जाऊ नये, हा राजकारण आपला विषय नाही, म्हणजे माझा तरी नाही, पण तरी तर असंच.
हं, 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 हं,
आणि काय झालं, आपला मूळ विषय कांशीरामजीचा होता.
हं,
तर कांशीराम जर बोलताना कांशीरामजी नाही घाबरले कुणाला, जे मनात विचार होते ते स्पष्टपणे मांडले.
हं,
आणि बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ह्या देशाला तारक करू शकते
हं, हं,
हे फक्त कांशीरामजींनी ओळखलं. आणि जातविरहित एक राजकारण,
हं,
आणि त्या माणसाला प्रचंड प्रतिसाद मिळाला मॅडम
हं,
कांशीरामजींना. आणि मायावतीपर्यंत जर आपण येत असू तर मायावतीपर्यंत बहिणजीचं असं आहे की का नाही, मी असं म्हणतो, आपण बहिणजी का म्हणायचं, हातात हात मिळून असं सत्कार प्रकाश आंबेडकरांनी, रामदासजी आठवलेंनी, कवाडे सरांनी किंवा बाकीचे आता नावं घेण्यासारखं नाही राहिलं.
हं,
ह्या सगळ्यांनी एकमेकाच्या गळ्यात गळे घालून, हातात हात घालून एकमेकाचा सत्कार करावा ना.
करावा, बरोबर.
आणि जोपर्यंत मी असं म्हणेन, बहुतेक चुकीचं असेल, बरोबर असेल, मला माहीत नाही, पण असं वाटते की ह्या देशामध्ये म्हणजे जेवढे भारतात राष्ट्र आहेत त्या राष्ट्रातली मागासवर्गीय नेते
हं, हं, हं,
हे जोपर्यंत एकत्र येऊन संगनमताने बाबासाहेबांच्या विचारावर एक होणार नाहीत तोपर्यंत म्हणजे तुमची माझी नाही या किंवा मागासवर्गीयाची नाही, या देशाचीच प्रगती होणे नाही.
हं, हं. कांशीराम साहेब म्हणजे UP बिहारमध्ये येऊन पुण्यामध्ये मशीन फॅक्टरीमध्ये बाबासाहेब इथं कळाले त्यांना आणि बाबासाहेब कळाल्यानंतर बाबासाहेबांची चळवळ चालू.
हो हो.
आपल्या महाराष्ट्रात असे कोणी नेते नव्हते का त्यांच्या आधी की बाबासाहेबांची चळवळ चालू करावी किंवा बाबासाहेबांची चळवळ पुढे न्यावी किंवा बाबासाहेब लोकांना सांगावं?
दुर्दैवाने झालं काय मॅडम, बाबासाहेबांची चळवळ महाराष्ट्रातल्या सर्वच नेत्यांना कळालेली होती. सर्वच नेत्यांना, त्यात मी त्यातही कोणाला वगळत नाही, सर्वच नेत्यांना कळालेली होती. पण ह्यातही कसं होतंय, प्रस्थापित नेते म्हणजे आपण लय दिवसापासून म्हणजे अनेक वर्षापासून भांडत आलो, प्रस्थापित जात प्रस्थापित जात, तसे प्रस्थापित नेते नेते प्रस्थापित झाले.
हं,
रामकृष्ण गवई त्यांनाही कळलं होतं आणि त्यांची लढाई मोठी होती.
हं,
त्यानंतर खोब्रागडे असतील किंवा तुमचे पॅन्थरचे अनेक नेते असतील, नामदेव ढसाळ असतील, राजा ढाले असतील, अनेक नेत्यांनी म्हणजे ही चळवळ राबवली.
हं,
पण नेमकं गंमत झाली कशी, बाबासाहेब कुणालाच कळला नाही.
हं,
यांनी बाबासाहेब मांडला, कसा मांडला, यांच्या पद्धतीने यांना हवा असलेला बाबासाहेब यांनी मांडला.
हं,
म्हणजे मला इथे ही मिळते का?
हं,
आणि त्यात झालं काय माहिती आहे का, बाबासाहेब स्पष्टपणे त्यात झालं काय, बाबासाहेब आंबेडकरांच्या खऱ्या चळवळीला खीळ कुठं बसली, तर माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक कार्यकर्ते, मी नेता नाही, अनेक कार्यकर्ते असे आहेत की जे बिचारे आम्हाला काहीच नाही.
हं,
आता कधी कधी तुम्हाला स्पष्ट बोलताना असं म्हणतो मी, आज सकाळी चर्चा झाली, तुम्ही म्हणजे मुलाखती दरम्यान चर्चा झाली, तर कधी कधी माझी बायको आणि माझे मुलं मला प्रश्न विचारतात, तुम्ही सांगता तुम्ही नामांतरासाठी हे केलं, तुम्ही चळवळीसाठी ते केलं, तुम्ही याच्यासाठी हे केलं, तुम्हाला राहायला घर नाही.
हं, हं,
ही माणसं राबली म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जगली,
हं. बरोबर.
नाहीतर बाबासाहेब आंबेडकर मोठे झाले नसते. मोठे झाले नसते म्हणण्यापेक्षा ते मोठेच होते आणि आहेत. आणि बाबासाहेब आंबेडकर एवढं मोठं व्यक्तिमत्व आहे, सूर्याला लाज वाटत असेल कधी कधी भारताकडे बघताना.
हं.
तर एवढं मोठं व्यक्तिमत्व, पण बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही बहुतेक फुटक्या माणसांमुळे जगली. वामनदादा कर्डक ज्या मातीत जन्मले, ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना मोठं केलं, हो मी असंच म्हणेन, उद्धरले कोटे कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
जन्मामुळे. बरोबर.
हा अतिशय अल्पशिक्षित माणूस असं लिहू शकतो.
बाबासाहेबांवर आमच्यावर उपकारच म्हणावं लागेल वामनदादा कर्डकांचे, कारण त्यांच्या गाण्यातनं आपल्याला घराघरामध्ये बाबासाहेबांना पोहोचवलंय.
हो.
मला हे सांगा, तुम्ही 16 वर्ष नामांतराच्या लढ्यामध्ये हे केलं, तुमचा तिथला तो अनुभव कसा होता कवाडे साहेबांबरोबर काम करताना नामांतराच्या वेळेस? तुमचा स्वतःचा अनुभव कसा होता?
मॅडम, माझा स्वतःचा अनुभव असा होता की नामांतराच्या लढ्यात लढत असताना तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आम्हाला म्हणजे असं हे असायचं, अनेक ठिकाणी आमच्यावर हल्ले झाले, तुम्हाला खरंच सांगतो.
हं,
म्हणजे आम्हाला मारण्याचा प्रयत्न झाला की हे बाबासाहेबाचं नाव कसं मागतात, आणि दलित मुक्ती सेना ही चळवळ आम्ही चालवत होतो.
हं,
तर अनेक ठिकाणी आम्हाला असं अडवण्यात आलं, म्हणजे शासनापासून ते गावापर्यंत आम्हाला प्रवेशबंदी होती.
हं, हं,
पण त्यातूनही आम्ही असं लढायचो, झगडायचो. आणि त्यातून एक माझा, तुम्ही विचारलं त्या प्रश्नाचं उत्तर आता की तुमचा पर्सनल अनुभव काय, तर पर्सनल माझा वैयक्तिक अनुभव असा आहे मॅडम की ज्यावेळेस मी अकोल्याला, म्हणजे मी आणि एक माझा मित्र आणि त्याला लहान भाऊ असं म्हणू दादाराव वाहुरवाघ आणि माझा जवळचा मित्र महेंद्र सुखदेव खरात, काय राजरत्न सिरसाट, अशी काही मंडळी आम्ही आमरण उपोषणाशी बसलो होतो.
हं,
आणि वाईट वाटलं मॅडम की आमचा सरसेनापती प्राध्यापक जोगेंद्र कवाडे होते,
हं,
ते आम्हाला भेटायला आले नाही. कलेक्टर अकोल्याचा त्यावेळेस
हं.
त्यांनी सुद्धा त्यावेळेस नोंद घेणं टाळलं.
दलित मुक्ती सेनानी म्हणजे ते त्या संघटनेत तुम्ही काम करत होता, कुठल्या पदावर काम करत होता आणि त्यावेळेस एखाद्या संघटनेमध्ये काम करणं म्हणजे त्यावेळेस अनुभव कसा होता तुमचा?
फार छान अनुभव होता मॅडम, अतिशय उत्तम अनुभव होता. आम्ही, कारण तो काळ असा होता की सगळी जी लोक होते तर म्हणजे असं मिळून मिसळून एकमेकांशी आम्ही काम करत होतो.
हं,
आणि याही पुढे जाऊन सांगायचं तुम्हाला एक सांगतो मी, दलित मुक्ती सेनेमध्ये मी अकोला जिल्ह्याचा महासचिव होतो.
हं,
आणि अकोला जिल्ह्याचा महासचिव असल्यानंतर ज्यावेळेस असं वाटलं त्यावेळेस मग ते झालं, म्हणजे तो विषय तिथे मिटला, ते दलित मुक्ती सेना बाजूला राहिली. त्यानंतर रामविलास पासवान ह्यांनी दलित सेना ही संघटना काढली आणि त्यावेळेस असं कुठेतरी वाटलं, त्यावेळेस आम्ही लढत होतो, त्याच्या आधी थोडंसं बहुतेक आम्ही लढत होतो.
की बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न मिळावा ह्या गोष्टीसाठी लढावं म्हणजे ह्या देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे बहुतेक.
हं, हं.
आम्ही त्यासाठी लढलो. आणि ते त्यावेळेस विश्वनाथ प्रताप सिंग प्रधानमंत्री होते. तर ह्यांच्याशी चर्चा करून किंवा भांडण करून त्याही गोष्टी आम्ही मिळवूनच घेतल्या, मिळाल्या नाही. बाबासाहेबांना भारतरत्न मिळावं, वास्तविक आता ते विश्वरत्न ही पदवीही कमी पडावी, बाबासाहेब एवढे मोठे आहेत, पण भारतरत्न मिळावं यासाठी भांडण करावं लागलं आणि त्या लढ्यात मी सहभागी होतो, याचा मला अभिमान आहे.
तुमच्या त्यावेळेसची चळवळ आणि आत्ताची चळवळ एक थोडक्यात काय सांगाल?
बिलकुल बिलकुल. म्हणजे माझ्यापेक्षाही जे वृद्ध माणसं होते
हं,
हे बाबासाहेबांच्या विचाराशी परफेक्ट बांधील होते, परफेक्ट, प्रामाणिकपणे.
हं. प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे चालू.
म्हणजे मला असं वाटते की 14 ऑक्टोबर 1956 साली बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरला ज्या दिवशी दीक्षा दिली त्यावेळेस तिथं PhD झालेला एकही पोरगा नव्हता,
हं, हं. बरोबर.
कुणीच नव्हतं, सगळे अडाणी होते. आणि त्या सगळ्या लोकांनी म्हणजे ते शिक्षित होते बहुतेक, असं आपण म्हणूया आता, बहुतेक ते शिक्षित होते की ज्यांनी बाबासाहेब तो संपूर्ण असं काळजात भरून घेतला,
हं. बरोबर, बरोबर. हं.
तर ते शिक्षित लोक. आणि आताची जी चळवळ आहे, आता काय होते माहिती आहे का, चळवळीबद्दलच जर बोलायला झालं तर चळवळी दोन तीन प्रकारच्या असतात. धार्मिक चळवळ, सामाजिक चळवळ, राजकीय चळवळ. तर ही सगळे लोक भरकटलेले आहेत, भरकटलेले आहेत, समजत नाही. सगळ्यांना काय वाटतं माहिती आहे का, की माझा बंगला कसा व्हावा, माझं घर कसं व्हावं. तर तुम्ही परत काय विचारणार मला माहीत नाही, पण आम्ही त्या चळवळीतून आलेले माणसं आहोत की बाबासाहेबाच्या नावासाठी जर माझा पोरगा माझ्यासमोर मेला तर त्याचा मला अभिमान असेल. आज ती चळवळ नाही मॅडम.
मग आपण असं म्हणू का की जे बाबासाहेब म्हणाले की मुझे पढ़े लिखे लोगों ने धोका दिया, मग ते आता तरी कुठेतरी आपल्याला त्याचा बघायला मिळतं का किंवा खरं होतंय का ते?
बिलकुल बिलकुल, अगदी बरोबर. तुम्ही फार उत्कृष्ट असा प्रश्न विचारला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी मुझे पढ़े लिखे लोकांनी जो धोका दिया, त्यात फार असे म्हणजे बोटावर मोजण्यासारखे लोक तुम्हाला सांगता येतील. त्यात कांशीरामजीचं नाव येईल, त्यात बहेनजीचं नाव येईल आणि त्यात मुकुंद भारसाकळेचं नाव येईल किंवा मग तुमच्यासारख्या पत्रकार मंडळीचं नाव येईल.
<laughs>
नाही, जे आहे ते आहे, जे असं जे पटते ते पटते, जे तेच बोलायचं, पुढचं नाही बोलायचं. तर असे नावं. आणि बाकीच्यांनी माहीत आहे का, म्हणजे सुरुवातीच्या काळापासून बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल बोलतो बरं का मी. बाबासाहेब आंबेडकरांनी स्कॉलरशिप देऊन विदेशात पाठवणाऱ्या मंडळीपासून तर आजपर्यंत बहुतेक बाबासाहेबांच्या खऱ्या विचारांना बेमानच झालीत आपली लोक. आणि बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आजही जर जिवंत असेल तर ज्या ज्या अडाणी मायबापांच्या किंवा कमी शिक्षित मायबापांच्या लेकरांनी जी जी मुलं घडवले त्यांच्यामुळे जिवंत आहे. स्पष्टच बोलायचं झालं तर मी असं म्हणेन की चळवळ जर मोठी व्हायची असेल आज महाराष्ट्रात, महाराष्ट्रात बोलतो मी, देशात नाही, महाराष्ट्रात चळवळ जर मोठी, पण पूर्ण बाबासाहेब राबवला तर, तुम्ही बाबासाहेब न राबवता आम्ही बाबासाहेबाचे हे आहोत. अहो मग तुम्हाला एक सांगू का, म्हणजे बोलता बोलता थोडीशी मुलाखत भरकटू द्या, भरकटली ते भरकटली, काय भरकटली म्हणजे एक सारांश आपण असं घेतो. कसं माहिती आहे काय, शिवाजी महाराजांपासून आपण सातारा, कोल्हापूर ह्या सगळ्या गोष्टी घ्या, तर इथं मला नाही वाटत की तेवढे अभिमानी आणि तेवढे स्वाभिमानी लोक बाबासाहेबांच्या म्हणजे बाबासाहेबांना मानणारे किंवा बाबासाहेबांच्या व्यतिरिक्त असतील असं मला नाही वाटत. आणि त्यानंतर जी माणसं मोठी झाली बाबासाहेबांच्या चळवळीतून, तर ती मोठी झाली का त्यांनी समाज मोठं केलं. परत एकदा आपण कांशीराम जवळ येऊ. तर मला असं वाटतं की माननीय कांशीरामजींनी ह्या भारतात बाबासाहेब पेरला आणि तुम्हाला पेरता येत नाही, मग वारसदार कोण?
बरोबर.
म्हणजे ज्या माणसाने, अहो काहीच नाही हो, एक तो म्हणजे जिथं आपुलकी शिकवली, बाबासाहेबांनंतर आपुलकी शिकवणारा माणूस माननीय कांशीरामच आहे, स्पष्ट मत आहे. मी कांशीरामच्या चळवळीत नव्हतो, मी कधी ते तेव्हा काय ते BSP ते नव्हतो, काय पण जे आहे ते आहे. तो माणूस होता असेल.
जय भीम. तुमच्या चळवळीतले जे आज आमच्यासोबत तुमचे अनुभव शेअर केलेत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आणि मॅडम, आपण जी योजना राबवत आहे किंवा जी चळवळ राबवत आहे, जी तळागाळातली माणसं की ज्यांना कुणीच म्हणजे असं निग्लेक्ट करतात, टाळतात, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ज्यांनी ज्यांनी जिवंत ठेवण्यासाठी योगदान दिलं आहे, अशा माणसांना आपण प्रोत्साहन देत आहे, याबद्दल खरंच आपला अभिनंदन.
<laughs>